नमस्कार मित्रांनो, आपलं सगळ्यांचं स्वागत आहे डबल OOAcademy पुणेमध्ये. मित्रांनो, या ठिकाणी शिक्षक पात्रता परीक्षा जी या ठिकाणी टी ई टी भरती दोन हजार चोवीस आहे, याची साधारणतः जाहिरात आपली फेब्रुवारी महिन्यामध्ये यायला पाहिजे होती. मात्र फेब्रुवारी महिनासुद्धा या ठिकाणी उलटला आणि मार्च महिनासुद्धा या ठिकाणी आपल्यासमोर उलटलेला आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आता ही जाहिरात कधी येणार, तर याकडे सगळ्या विद्यार्थ्यांचं लक्ष लागलेलं आहे, सर्व भावी शिक्षकांचं लक्ष लागलेलं आहे. तर या ठिकाणी मित्रांनो, कुठलंही टेन्शन न घेता या ठिकाणी आपला जो अभ्यास आहे तो चालू ठेवायचा आहे, कारण की तुम्हाला ही सुवर्ण संधी चालून आलेली आहे की तुमची सी टी ई टी परीक्षा आणि टी ई टी परीक्षा ह्या दोन्हीसुद्धा सोबत सोबत होत आहे. म्हणजे उदाहरणार्थ एखादी जर टी ई टी ऑक्टोबरमध्ये आली असती तर तुम्हाला दोन्हीसाठी वेगवेगळा अभ्यास करायचं काम पडलं असतं. मात्र तुम्हाला सी टी ई टी आणि टी ई टी या दोन्ही परीक्षेचा सोबत अभ्यास करता येणार आहे. तर या ठिकाणी पेपर एक आणि पेपर दोनमध्ये नेमका काय सिलेबस आहे, तसंच ही जाहिरात कधीपर्यंत येऊ शकते याची आपण संपूर्ण माहिती या ठिकाणी पाहणार आहे. तत्पूर्वी मित्रांनो, शिक्षक पात्रता भरती परीक्षेसाठी तुम्हाला जर एकाच प्रयत्नात पास व्हायचं असेल तर योग्य अभ्यासक्रम तुम्ही तुम्हाला माहीत असणं आवश्यक आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बेस्ट पुस्तक यादी तुमच्याकडे असायला पाहिजे आणि त्याच्यापेक्षा सर्वात महत्त्वाची गोष्ट, जर तुमच्याकडे अभ्यासाला वेळ कमी असेल, तुम्ही जॉब करत असाल तर मित्रांनो तुमच्याकडे शॉर्ट नोट्स ह्या अवेलेबल असणं आवश्यक आहेत. तर नोट्स ह्या आपण त्या ठिकाणी उपलब्ध केलेल्या आहेत. तसंच या ठिकाणी बऱ्याच विद्यार्थ्यांना आपल्याला माहीत आहे की मागील परीक्षेमध्ये एक परीक्षा दोन मार्क, चार मार्क, सहा मार्कांनी त्या ठिकाणी त्यांची गेली होती. तर आता कुठलंही टेन्शन न घेता त्यांनी जोरशोरमध्ये अभ्यास करायचा आहे. तसंच जे नवीन विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी मात्र आपली शिक्षक पात्रता भरतीची आपली नवीन स्पेशल बॅच या ठिकाणी सुरू करत आहे, ज्याची फीस फक्त दोन हजार रुपये आहे तीन महिन्यासाठी आणि सहा महिन्यासाठी फक्त आणि फक्त तीन हजार रुपये फीस आहे. आणि गुढीपाडव्यानिमित्त आपण या ठिकाणी ऑफर दिलेली आहे मित्रांनो, तर या ऑफरचा तुम्ही काय करू शकता, लाभ घेऊ शकता. बाकी बॅचमध्ये तुम्हाला live class, test series, notes, e book सर्व आहे. आणि विशेष म्हणजे या बॅचमध्ये तुम्हाला पेपर वन पेपर टूसाठी वेगळी तयारी करायची गरज नाही, सोबतच आहे. तसंच या ठिकाणी मानसशास्त्राच्या पेपर वन पेपर दोनच्या नोट्स आणि पंधराशे एम सी क्यू, विज्ञानच्या सुद्धा पंधराशे एम सी क्यू, तसंच परिसर अभ्यास आणि सामाजिक शास्त्रासाठी या ठिकाणी बारा हजार वन लाईनर जे तुमच्या आतापर्यंत जेवढ्या परीक्षा झाल्या त्यातल्या आपण घेतलेल्या आहेत. तसंच आपल्या या चॅनलवर जुन्या प्रश्नपत्रिका सोल्युशनसुद्धा दररोज चालू असतेच. बाकी मग या ठिकाणी तुम्हाला सहा हजार एम सी क्यू आपण तयार केलेले आहे सामाजिक शास्त्र आणि परिसर अभ्यासचे, ज्याच्यामध्ये विज्ञान, भूगोल, इतिहास, राज्यघटना, अर्थ, संगणक, चालू घडामोडी अशा सगळ्या प्रश्नांचा काय केलेला आपण समावेश केलेला आहे की जे या ठिकाणी तुम्हाला परीक्षेमध्ये काय येऊ शकतात. तर मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला परीक्षेचा जो विचार करायचा आहे तो अभ्यासक्रम, हा अभ्यासक्रम माहीत असणं आवश्यक आहे, कारण की अभ्यासक्रमाशिवाय आपण कुठेही या ठिकाणी जाऊ शकत नाही. बघा, पेपर वन पेपर वनसाठी या ठिकाणी काय अभ्यासक्रम आहे आणि पेपर टूसाठी काय अभ्यासक्रम आहे, दोघांमध्ये कॉमन काय अभ्यासक्रम आहे. तर बघा, पेपर वनसाठी मराठी व्याकरण तीस प्रश्न तीस गुण, गणितासाठी या ठिकाणी तीस प्रश्न तीस गुण आणि इंग्रजी विषयासाठी तीस प्रश्न तीस गुण हे जे तीन टॉपिक आहेत, सॉरी गणित कॉमन नाही आहे, हा बालमानसशास्त्र, हे जे तीन टॉपिक आहेत तीस प्रश्न तीस गुण हे दोन्ही पेपरसाठी कॉमन आहे, त्यासाठी वेगळा असा अभ्यास करायची गरज नाही. म्हणजे तुमची पेपर एकच्या सोबत पेपर दोनची सुद्धा तयारी होऊ शकते. तसंच मित्रांनो या ठिकाणी पेपर वनला तुम्हाला नंतर गणित विषय आहे तीस प्रश्न तीस गुण आणि परिसर अभ्यास तीस प्रश्न तीस गुण. तर मित्रांनो या ठिकाणी पहिला पेपर क्वालिफाय होणं काहीही कठीण नाही. त्याचं कारण काय की मित्रांनो मराठीमध्ये किती नाही म्हटलं तरी प्रत्येकाला पंचवीस ते तीस मार्क या ठिकाणी हमखास मिळतात. बाकी याच्यासाठी तुम्हाला एक लक्षात ठेवायचं की तुम्हाला व्होकॅबलरीचा थोडा अभ्यास करायचा आहे आणि काही पॅसेज जे नवीन पद्धतीने आलेले आहेत त्यांचासुद्धा अभ्यास या ठिकाणी करायचा आहे. तर गणितासाठी बालमानसशास्त्राचे या ठिकाणी आपण ऑलरेडी दीड हजार एम सी क्यू आपण घेत आहे, त्या ठिकाणी नोट्स आणि दीड हजार एम सी क्यू सायकोलॉजीचे आपण उपलब्ध केलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही घरपोच मागू शकता. परिसर अभ्यास यासाठी सुद्धा आपण बारा हजार वन लाईनर नोट्स तयार केलेले आहेत परिसर अभ्यासचे आणि प्लस सहा हजार एम सी क्यू, किती सहा हजार सहा टॉपिकवर आपण एम सी क्यू तयार केलेले, ते जर तुम्ही वाचले त्यामध्ये तुमचं टोटल परिसर अभ्यासचा सिलेबससुद्धा कव्हर आपण केलेला आहे. तर हे संपूर्ण तुम्ही करू शकता. आता आपण पेपर टू पाहणार. तर मित्रांनो या ठिकाणी पेपर टूमध्ये एकच विषय आहे, काय आहे? मराठी व्याकरण की जो तुम्हाला पेपर वनला आहे तीस प्रश्न तीस गुण, बाल मानसशास्त्र तो सुद्धा तीस प्रश्न तीस गुण हा सुद्धा पेपर वनला आहे आणि इंग्रजी व्याकरण हे सुद्धा तुम्हाला पेपर वनलाच या ठिकाणी दिलेलं आहे तीस प्रश्न तीस गुण. तर यानुसार या ठिकाणी तुम्हाला आहे. नंतर या ठिकाणी तुम्हाला जर बघा या ठिकाणी तुम्हाला पेपर टू साठी ऑप्शन असतात, काय असतात? ऑप्शन असतात, म्हणजे दोन पैकी एक तुम्हाला निवडायचा आहे. उदाहरणार्थ जर तुम्हाला गणित विज्ञानचं टीचर व्हायचं असेल तर तुम्ही गणित आणि विज्ञान हा विषय घेऊ शकता, त्याला साठ प्रश्न साठ गुण आहेत. आणि जर तुम्हाला इतिहास भूगोल यांचा जर शिक्षक व्हायचं असेल तर तुम्हाला सामाजिक शास्त्र विषय घ्यायचा, तिथं साठ प्रश्न साठ गुण आहे. म्हणजे या ठिकाणी हे तुमचे कॉमन कंपल्सरी आहे, मात्र इथं तुम्हाला ऑर आहे, ऑर म्हणजे गणित विज्ञान किंवा सामाजिक शास्त्र. तर मित्रांनो हे दोन्ही विषयासाठी आपण खास नोट्स तयार केलेले आहेत, विज्ञानसाठी सुद्धा नोट्स तयार केलेले आहेत, गणितसाठी सुद्धा नोट्स तयार केलेले आहेत. बाकी मार्केटमध्ये पुस्तकच आहेतच, बाळासाहेब शिंदे सर असू द्या, सतीश वशे सर, कोकिळा प्रकाशन यांचे पुस्तकं आहेत, तुम्ही ते पुस्तकसुद्धा वापरू शकता. आणि ज्यांना खरंच पहिल्याच प्रयत्नात ही पोस्ट कॅप्चर करायची आहे किंवा मिळवायची आहे त्यांच्यासाठी एकच ऑप्शन आहे मित्रांनो, जोर सोरनं अभ्यासाला लागा. आणि ही जाहिरात आहे येत्या महिन्यामध्ये या ठिकाणी नक्कीच येणार आहे, त्यामुळे कुठलेही टेन्शन न घेता या महिन्याच्या अखेरपर्यंत ही जाहिरात आपल्यासमोर येऊन ठेपणार आहे. किती? या महिन्याच्या अखेरपर्यंत जाहिरात येऊन ठेपणार आहे. या परीक्षेसाठी कुठल्याही आचारसंहितेचा काही एक संबंध आपला राहणार नाही, त्यामुळे काही टेन्शन घ्यायची गरज नाही. आचारसंहितेमध्येच तुमचे फॉर्म भरणं होतील आणि तुमची जी परीक्षा आहे साधारणतः या ठिकाणी जून महिन्यामध्ये तुमची परीक्षा या ठिकाणी मे किंवा जून महिन्यामध्ये या ठिकाणी होऊ शकते. त्यांनी सांगितलं होतं एप्रिल किंवा मेमध्ये, फक्त मी एवढं सांगतो की जून महिन्याच्या नंतर होईल, म्हणजे पाच तारखेच्या नंतर तुमची परीक्षा त्या ठिकाणी होण्याचे चान्सेस जास्त आहेत. तर अशा प्रकारे तुम्ही चांगली तयारी करायची आहे. आपले जे कोर्सेस आहेत या कोर्सेसची विशिष्ट आहे की तुमच्याकडे जर आयफोन असेल तर तुम्ही आयफोनवर बघू शकता, तुमच्याकडे लॅपटॉप असेल लॅपटॉपवर बघू शकता. परिपूर्ण तयारी केलेली आहे, सायकोलॉजीच्या प्रश्न उत्तरासहित या ठिकाणी आपण करून घेतलेली आहे. तर अशा तऱ्हेनं मित्रांनो या ठिकाणी हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. ज्यांना बॅचेसबद्दल माहिती पाहिजे असेल त्यांनी या नंबरवर संपर्क करायचा आहे. ज्यांना मानसशास्त्राच्या नोट्स पाहिजे असतील किंवा विज्ञानाच्या नोट्स पाहिजे असतील किंवा तुम्हाला परिसर अभ्यासचे सहा हजार एम सी किंवा परिसर अभ्यासच्या बारा हजार वन लायनर सामाजिक शास्त्राच्या नोट्स पाहिजे असतील तर तुम्ही दिलेल्या नंबरवर संपर्क करा. नंबर तुमच्या स्क्रीनवर दिलेला आहे, ॲप्लिकेशनचं नावसुद्धा दिलेलं आहे, ॲपवर जाऊनसुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. तर मित्रांनो या महिन्याच्या शेवटी तुमची जाहिरात ही येणार आहे, त्यामुळे कुठलेही टेन्शन न घेता अभ्यासाला लागा. सगळ्या भावी शिक्षकांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा गुढीपाडव्याच्या. धन्यवाद.